नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अखंड राजा शिवछत्रपती परिवारामार्फत आज किल्ले पारोळा येथे गडसंवर्धन स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. तर मोहीम तर खूप चांगल्या रीती पार पडलेली आहे. मोहिमेचा शेवटचा टप्पा म्हणजे आमचा किल्ला एक्सप्लोअर करणे, किल्ला पाहणे. खरं पाहता किल्ल्याची हालत खूप बेकार आहे, भयानक बेकार आहे. तर पाहू शकता, किल्ल्याचं हे आहे खंदक आणि इथल्या स्थानिकांनी अक्षरशः खंदकामध्ये अतिक्रमण म्हणतात ना, त्या पद्धतीचं अतिक्रमण केलेलं आहे. हे जे काही मंडळी आता असे बालेकिल्ला दिसतंय ना, बालेकिल्ल्यामध्ये अक्षरशः लोक हागलेत. अरे थोड्या तरी लाजा बाळगा रे, कुठं हागाव, काय हागाव, शे यार. अशा निर्लज्ज लोकांना सांगून काय अर्थ नाही, यांना फक्त पोकळ बांबूचे फटकेच समजू शकतात. तर दिसलं की पारोळ्यामधल्या मंडळींना माझी विनंती आहे की किल्ल्याचं पावित्र्य राखा, किल्ल्यावर घाण करू नका प्लीज. हागायला तुम्हाला बाथरूम आहे ना, भरपूर आहेत ना, तुमच्या घरात हागा, जिथं जेवण करता तिथं हागा. हां, किल्ल्यावर येऊन घाण करण्याची काय गरज आहे का तुम्हाला? काही गरज नाही. असो, फक्त स्थानिकांना एवढीच विनंती आहे की किल्ल्यावर घाण करू नका, कारण साफसफाई करणं साधं सोपं काम नाही बरं का, लय अवघड काम आहे. त्यामुळं किल्ल्याचं पावित्र्य राखा. आणि विशेष म्हणजे किल्ल्यावर आता हे जे चालू आहे ना, म्हणजे पुरातत्व खात्यामार्फत किल्ल्याचं बांधकाम बऱ्याच त्या सुरू चालू आहे. अजून काय तेवढं काही प्रोग्रेस झालेली दिसत नाही, पण जेव्हा नेक्स्ट टाईम जेव्हा मी किल्ल्यावर येईन तेव्हा किल्ल्याचं रुपडं जे काय आहे ते बदलून गेलेलं असेल. त्यामुळं नक्की पुढच्या वेळेस या किल्ल्याला, या गडाला एक्सप्लोअर करू आणि बघू काय होतंय. तोपर्यंत भेटू. जय शिवराय.